मतदान विरोधात केलं असं आरोप होत आहे तर त्यातलं नांदेडचे हे आमदार आहेत की क्रॉस वोटिंग केलेली आहे तर आपणही आमदार नांदेड दक्षिणचे आहेत बारा तारखेला विधान परिषद आमदाराची निवड झाली त्या ठिकाणी मला पक्षश्रेष्ठींनी नार्वेकर यांच्या कोट्यात मतदान करायला सांगितलं त्या ठिकाणी पक्षानं दिलेले आदेश त्या पक्षानं दिलेली आम्हाला एक डमी पत्रिका दिली ती त्याच्यावर मार्किंग करून दिली ती आणि त्या मार्किंगप्रमाणं मतदान करा आणि दिलेली पत्रिका माझ्याकडे वापस आणून द्या त्या ठिकाणी मी स्वतः सही करून नाव लिहून पत्रिका दिली आणि मी पक्षाच्या आदेशाप्रमाणे मतदान केलं बघ बघितलं असताना मला आणि पक्षा पक्षाकून काही आरोप आणि कारण नाही मला ज्याकडे प्रसारमाध्यमातून माझं नाव येत आहे पण ते चौकशी करतील चौकशी करतील आणि बराबर आहे त्या ठिकाणी सात का आठ मतदान कमी झाले वाटतं माझ्या मतानं बघितलं असताना कसं आहे पंचवीस तिथं पडले आणि सात मध्ये नाही का त्या चार आमचे नाव आलेत सातमध्ये चार नाव आमच्या ना। नाव आलेत म्हणजे म्हणजे पडले नाही म्हणजे तीन आठवीसच मतदान झालं आहे बाकीच्या मतदानाचा शोध घेतील असं मला वाटतं अशोक चव्हाणची ह्या हे बरोबर हे मान्य आहे बघितलं असताना पाठीमाग राहुल गांधी आले तेव्हा पाठीमागं राहुल गांधी आले तेव्हा ना, नाही का अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपमध्ये जाणार आणि अशोकराव चव्हाण साहेबास माझंही नाव जोडलं होतं नांदेडच्या सगळ्या खासदारांना जोडलं होतं पण अशोकराव चव्हाणसाहेब हे गेले नाही गेले नाही काल ते भाजपमध्ये अचानक गेले भाजपमध्ये अचानक गेल्यानंतर त्या ठिकाणी मी माध्यमातून सांगितलं की मी भाजपमध्ये जाणार नाही मी काँग्रेस पक्षातच राहणार पण त्या ठिकाणी नांदेडच्या काही लोकांनी आमचं थोडं म्हणजे याच्या वेळेस जिल्हाध्यक्ष होते वेळेस थोडं आमच्या मी ग्रुप पडल्यामुळं काहीतरी पक्षश्रेष्ठीकर हे बी टीमचे माणसं जातं म्हणून अशी नोंद झालेली आहे पण त्या बी टीमचे माणसं म्हणण्याकरता मागील दोन वर्षा दोन महिने गेल्यानंतर मी लोकसभेला माझ्या अंगावर इलेक्शन घेऊन मी स्वतः स्वतः वसंतरावचं नाव खात्यातील उमेदवार म्हणून एक पक्षशेषकडे मागणी केली आणि मी स्वतः ह्या ठिकाणी दोन हजार दोन हजार गेल्यावरला दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पक्षाला पाच हजाराची लीड होती आता या मी नाही का अठरा हजाराची लीड दिली आणि मी इमानदारीनं काम केलं आणि आज मी काँग्रेसमध्ये पक्षांमध्ये काम करणार आहे आणि उद्याच्या लेखा काम क पक्षामध्ये करणार आहे पण मुळात मी भाजपमध्ये जाणार नाही माझे विरोधक भाजपमध्ये जाणार तर यांनी मतदान केलं आणि त्या आज मी नाही का माझी बी टी म्हणून नोंद आहे हा चुकीचा आहे आणि अशोकराव साहेबांनी मला कधी फोन केला नाही आणि मागल्या दोन तीन भारत भाजपमध्ये गेल्यानंतर आम्ही समोरासमोर कधी बसलो नाही झालं बी टीम म्हणून आम्हाला नाव पडलं तुम्हाला मागे तुम्ही पर्सन माध्यमातून बघितलं असतं बी टीम बी टीम म्हणून नाही काय कारण ज्या ठिकाणी राहतो ते इमानदारीने एकनिष्ठ राहतो काँग्रेस पक्षात होतो साहेबाच्या जवळ होतो नजीक होतो त्यांनी त्यांचे विचार भाजपमध्ये गेले ते विचार त्या ठिकाणी तुटले असं संबंध असतात राजकारणामध्ये आम्ही लीड बघा ना जर मी बी टीमचा म्हणून असलं तर अठरा हजार लीड दिली असती का पक्षाची एकनिष्ठ एक शंभर टक्के एकनिष्ठ राहणार काँग्रेसमधून इलेक्शन लढणार नाही तर घरी बसतो हो आपण नाही अपक्ष राहत नाही तर जनता जाणार त्या मुलांना काम करतो आपण पण भाजपमध्ये जाणार नाही मी